माजलगाव धरणामध्ये जायकवाडीच्या उजव्या कालव्यातून येणारी पाण्याची आवक सध्या किती क्युसेसनी चालू आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. तर नमस्कार मंडळी, जायकवाडीच्या उजव्या कालव्यातून माजलगावच्या धरणामध्ये पाण्याची आवक चालू होती. जायकवाडीचे जे धरण होते ते धरण जवळपास अठ्ठ्याण्णव टक्के भरल्यामुळे या धरणातून पाण्याचा विसर्ग उजव्या कालव्यातून माजलगावच्या धरणात चालू करण्यात आलेला होता. सुरुवातीला ह्या उजव्या कालव्यातून जो पाण्याचा विसर्ग आहे तो पाचशे क्युसेस इतक्या वेगाने चालू होता. रोज जायकवाडीच्या धरणातून माजलगावच्या धरणामध्ये पाचशे क्युसेसने पाण्याचा विसर्ग केला जात होता. परंतु गेल्या दोन दिवसापासून माजलगाव धरणामध्ये जी उजव्या कालव्यातून येणारे पाण्याची आवक आहे ती खूप कमी झाल्याची आता समोर येत आहे. कारण जायकवाडीच्या जायकवाडी धरण हे पूर्ण क्षमतेने भरल्यानंतर त्या धरणातून पाण्याचा विसर्ग हा उजव्या कालव्यात ह्याचबरोबर गोदावरी पात्रात करण्यात आलेला होता. गोदावरी पात्रामध्ये जवळपास अठरा दरवाजे उघडून हा विसर्ग चालू होता आणि ह्याचबरोबर उजव्या कालव्याच्या मार्फत माजलगाव धरणात पाचशे क्युसेसने विसर्ग देखील चालू होता. परंतु गेल्या दोन दिवसापासून जायकवाडीच्या धरणातून जे उजव्या कालव्यातून येणारे पाणी होतं ते फक्त आता शंभर क्युसेस इतक्या वेगानेच सध्या चालू असल्याची अपडेट आता समोर येत आहे. ह्या अपडेटनुसार माजलगाव धरणात जो पाण्याची आवक आहे ती अत्यंत कमी झालेली आहे. त्यामुळे माजलगाव धरणाची टक्केवारी वाढण्यासाठी आता खूप मोठा विलंब लागू शकतो अशी देखील माहिती संबंधित अधिकाऱ्याकडून देण्यात आलेली आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.